नमस्कार, मी सचिन सांडभोर, पोलीस निरीक्षक, वळसेवाडी वाहतूक उपविभाग. कल्याणकडून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे या ठिकाणी असलेला पूल, या पुलाचे काम दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रात्री 12 ते 10 फेब्रुवारी रोजी रात्री 12 या दरम्यान भारतीय रेल्वे प्रशासनाकडून होणार आहे. तरी सदरचा ब्रिज हा वाहतुकीसाठी बंद करण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांना विनंती आहे की त्यांनी कल्याण शिळफाटाकडे या वाहिनीचा वापर टाळून जास्तीत जास्त पर्यायी मार्गांचा वापर करावा. जय हिंद.
लोढा पलावा येथील जो DFCCL अंतर्गत असलेला रेल्वेच्या ब्रिजच्या कामामुळे येत्या 5 तारखेपासून वाहतूक वेगळ्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे. आणि असं समजतं आहे की मोठागाव मानकोली जो ब्रिज आहे या ब्रिजवरून हलक्या वाहनांना जाण्यासाठी सांगितलेलं आहे. परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात जर इकडे मोठा गावामध्ये जर ट्रॅफिक वळवण्यात आला तर त्या ट्रॅफिकचं प्रॉपर व्यवस्थित नियोजन पहिले करायला पाहिजे. ट्रॅफिक विभागाने अजूनपर्यंत कुठलंही नियोजन इथे केलेलं नाही. जर नियोजन केलं नाही तर इथे मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकचं परिस्थिती निर्माण होईल आणि कायदा सुव्यवस्थेची देखील परिस्थिती निर्माण होऊ शकते. नागरिक इथनं वाहतूक होऊन देणार नाही अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. म्हणून माझी ट्रॅफिकचे जे लोक आहेत त्यांना विनंती आहे की पहिले प्रॉपर नियोजन करा, त्यानंतरच ट्रॅफिकची जी तुम्ही सगळ्याकडे डायव्हर्जन केलेले आहेत ते त्याच्यानंतर करा, नाहीतर आमच्याकडनं याला तीव्र विरोध असेल आणि आम्ही इथे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लोकांमध्ये निर्माण होईल.